मागच्या वेळेला आपण तथागत गौतम बुद्धाच्या जन्माबद्दल बोललो, त्याची माहिती आपण पाहिली आणि राजा शुद्धोधनाच्या घरी एक असा दिव्य पुरुषाचा जन्म झाला आहे हे पाहण्यासाठी आशित रुमी आशित मुनी, हिमालयात राहणारे एक विद्वान मुनी हे शुद्धोधन राजाच्या घरी आले. हे आपण पाहिलेलं आहे की सगळे देव देवता वगैरे सगळे खुश झाले स्वर्गामध्ये आणि धर्तीवर एक बुद्ध जन्माला आले असं त्यांना वाटले आणि ते आशित मुनी हे त्या बुद्धाचं दर्शन आपण घेतलं पाहिजे, त्यांचा जन्म कुठं राहिला झाला हे पाहण्यासाठी शुद्धोधन राजाच्या घरी शोध घेत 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 आले आणि त्यांनी भेट दिली. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. परंतु आज आपण पाहणार आहेत किंवा आशित मुनींनी भेट देऊन त्यांचं दर्शन घेऊन गेल्याच्या नंतर त्यांचा तथागत गौतम बुद्ध अर्थात सिद्धार्थ गौतम बुद्ध यांची जी मातोश्री होती, राजमाता होती महामाया, यांचा मृत्यू झाला. हे कसा झाला, का झाला, याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. काय झालं माहिती आहे का? ते बाळ जन्मलं, शुद्धोधनाच्या घरी एक दिव्य पुरुषाचा जन्म झाला. आशित मुनी पाहून गेले, त्याने एक भविष्य वर्तन केले की ह्या धर्तीवर असं एक दिव्य शक्ती, एक दिव्य पुरुष असा जन्माला आलेला आहे आणि तो जर आणि असा दिव्य पुरुष जन्माला आल्याच्या नंतर तो दोनच मार्ग स्वीकारतो. त्यानं जर राजकारभार केला तो राजा चक्रवर्ती होईल आणि त्यानं जर ग्रहत्याग केला, संन्यास घेतला तर तो बुद्ध होईल, अशी जी वाणी केली होती. असे म्हणून आशित मुनी प्रयास झाले, ते निघून गेले. त्याच्यानंतर हे बाळ म्हणजे किती पाच दिवसाचे झाले. पाच दिवसाचे झाल्याच्या नंतर त्याचं नामकरण विधी करण्याचे शुद्धोधन राजांनी ठरवले.
आणि त्यांच्या कपिलवस्तू ह्या राजधानीमध्ये त्यांचा नामकरण विधी करायचं ठरवलं. राजधानी सजली, सगळी वेली फुलं गजबजून गेले, सगळी प्रजा राजधानीत आली, लोकांची गर्दी जमली, उच्च असे वस्त्र धारण केले, अलंकार दागिने घालून सगळे स्त्री पुरुष आनंदाने सगळं राजधानी गजबजून गेलेली, सगळं आनंदाचं वातावरण, सगळं सुगंधी वातावरण आणि ढोल ताशा आवाज गुंजत राहिले, संगीत आणि अशा थाटामाटामध्ये त्याचं नामकरण विधी सुरू झाला. आणि ते झाल्याच्यानंतर त्याचा नामकरण विधी करण्यात आला आणि त्या बालकाचे नाव काय ठेवले तर सिद्धार्थ. बालकाचे नाव सिद्धार्थ ठेवले. आणि त्यांचा वंश, सिद्धार्थाचा वंश हा गौतम होता, म्हणून आपण सिद्धार्थ गौतम असं म्हणतो. आणि तो असा दिव्य पुरुष होता म्हणून त्यांना बुद्ध सुरुवातीला संबोधू लागले. म्हणून सिद्धार्थ गौतम बुद्ध या नावाने आपण उच्चार करतो. अशा ह्या सिद्धार्थाचा जन्म ह्या शुद्धोधन राजाच्या घरी झालेला असताना नामकरण विधी त्यांचा अगदी आनंदाने मोठ्या सोहळ्यामध्ये पार पडला. आणि अशाच मुनीचं भाकीत जे होतं की हा पुढं जाऊन फार मोठा चक्रवर्ती राजा होईल किंवा ग्रहत्याग केला तर एक बुद्ध होईल, हा धर्म प्रवचन प्रवर्तन करील आणि असं हे जगात एक दिव्य पुरुष जन्माला आला. हे असं जे भाकीत केलेलं होतं त्या नामकरणाच्या वेळेला हा नामकरणाचा विधी इतका सोहळा आनंदाचा पाहून इतकी राजधानी गजबजून गेलेली आणि हा इतका मोठा आनंदाचा सोहळा पाहून मायावती त्यांची माता, राजमाता मा महामाया यांना इतका आनंद झाला की माझा पुत्र मला पुत्र झाला, माझ्या पुत्राचा नामकरण विधी इतक्या मोठ्या सोहळ्यात साजरा होत आहे. परंतु त्यांचे सिद्धार्थ असे नाव ठेवले. आपण ज्यांना सिद्धार्थ गौतम म्हणतो, आणि त्या सिद्धार्थाचा जन्म झाल्यानंतर महामायावतीला इतका आनंद झाला आणि त्याच्यातच नामकरण विधी पार पडतानाच त्यांना एक आजार येऊन गेला. असा आजार झाला, त्या आजारानं गंभीर स्वरूप धारण केलं आणि अचानक मायावती बेभान झाली. तिला आजार मोठा झाला आणि तो काही आटोक्यात येत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि तिला वाटलं की आता मी जाणार, आता मी जाणार आणि माझ्या बालकाचं जे काही दिव्य प्राप्त झाल्याच्या नंतर, बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या नंतर त्याचं वैभव, त्याची कीर्ती, त्याचं नाव हे मी पाहू शकणार नाही. आणि ती आजारी पडली आणि तिनं काय केलं, राजा शुद्धोधनाला आणि महाप्रजापतींना आपल्या शय्येजवळ बोलावलं आणि ते असं सांगितलं की मी आता जाणार आहे, माझा मृत्यू अटळ आहे आणि मी आता काही जगू शकणार नाही. आणि माझ्या मुलाचं जे बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या नंतर जे काही उत्कर्ष होणार आहे, तो काही दिव्य ज्ञान देणार आहे, ते मी पाहायला राहणार नाही. माझा मृत्यू समय आलेला आहे, मृत्यू माझी वाट पाहत आहे आणि मी जाणार आहे. त्यावेळेला राजा शुद्धोधनाला आणि महाप्रजापतींना तिनं शय्येजवळ बोलावलं आणि असं सांगितलं. आणि त्यानंतर तिनं असं सांगितलं, प्रजापतीला असं सांगितलं की हे बघ, माझ्या मुलाचं जे काही दिव्यत्व प्राप्त झाल्याच्या नंतर, बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर त्याचं वैभव पाहण्यासाठी मी राहणार तर नाहीच, परंतु त्याचं पालन पोषण कसं होईल, त्याची व्यवस्था काय होईल याची मला चिंता नाही, तो पुढं काय करेल ह्याची मला चिंता नाही, परंतु प्रजापती हे माझं बाळ मी तुझ्या स्वाधीन करणार आहे आणि तुझ्या स्वाधीन करत असताना तू सगळी तिची व्यवस्था करशील आणि त्याला सांभाळशील याची मला खात्री आहे आणि मला त्या गोष्टीची चिंता नाही. आणि माझा जाण्याचा समय आलेला आहे आणि मी काही जगणार नाही असं तिनं ते वचन दिलं. मला दुःख याचंच आहे की त्याचं पालन पोषण कोण करल, कसा करल याची मला चिंता नाही, परंतु तो जो मोठा दिव्य पुरुष होणार आहे, जगाला संदेश देणार आहे, तो धम्मचक्र परिवर्तन करणार आहे असं आशिम आशित मुनींनी सांगितलेलं आहे. आणि त्याचं जे कर्तृत्व आहे, त्याचं जे वैभव आहे ते पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही याचं मला दुःख आहे असं म्हणाली. आणि म्हणता म्हणता हा सगळा कार्यक्रम होत असताना त्या मायावतीचा आजार वाढत गेला आणि तिनं शेवटचा श्वास सोडला आणि मायावती तिथून निघून गेली. याचा अर्थ तिचा मृत्यू झाला. अशा प्रकारे तथागत गौतम बुद्ध, सिद्धार्थ गौतम बुद्धाची माय आई किंवा महामाया राजमाता हे जग सोडून निघून गेली. अशा प्रकारे अशा अवस्थेमध्ये तथागत गौतम बुद्धाचं नामकरण झाल्यावर पाचवा दिवस झाला नाही तोपर्यंतच काही दिवसातच महामायावतीचा मृत्यू झाला. हे अशी याची कथा झालेली आहे. आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये महामन महामायाचा अंत कसा झाला एवढंच आपण या ठिकाणी पाहूया आणि याच्या पुढची माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद. बुद्धं शरणं गच्छामि. धन्यवाद.